नमस्कार. आज कोल्हापुरातून म्हणजे अकरा जून दोन हजार पंचवीसच्या काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन आलो आहोत.
हो, बऱ्याच घडामोडी आहेत आज. आपण जरा सविस्तर बोलूया यावर.
नक्कीच. प्रशासकीय निर्णय आहेत, काही पायाभूत सुविधांशी संबंधित अपडेट्स, अ, कायदा सुव्यवस्था आणि हो, शेतीबद्दलही काही गोष्टी आहेत.
अगदी. सुरुवातच करूया एका मोठ्या निर्णयाने. ती जी जिल्हाधिकारी कार्यालयाजवळची जागा आहे ना?
हो.
मोठी जागा आहे, सत्तावन्न एकर सतरा गुंठे. तर ती आता शासकीय मालकीची आहे असा निर्णय आलाय.
अरे वा, म्हणजे तो वाद होता तिथला.
हो, खूप जुना वाद होता. पुण्याच्या अतिरिक्त विभागीय आयुक्तांनी हा निर्णय दिलाय. म्हणजे जे खाजगी दावे होते कोट्यावधींच्या जमिनीवरचे, अगदी, ते फेटाळून लावले आहेत.
ते आता गेले सगळे. ही तर खूप मोठी घडामोड आहे. शहराच्या मध्यभागी एवढी मोठी जमीन शासनाच्या ताब्यात येणं म्हणजे पुढे विकासासाठी खूप वाव आहे.
नक्कीच, त्याचा परिणाम मोठा असू शकतो. कसं नियोजन होतं हे बघायला पाहिजे. आणि याचबरोबर दुसरी एक चांगली बातमी म्हणजे वंदे भारत रेल्वेची.
मुंबई kolhapur?
हो, छत्रपती शाहू टर्मिनस ते मुंबई. शक्यता आहे आता सुरू होण्याची. सध्या जी पुणे kolhapur आहे तीच मुंबईपर्यंत वाढवावी अशी मागणी होती.
त्याला सकारात्मक प्रतिसाद मिळतो असं म्हणायचंय.
हो, असं दिसतंय. वेळापत्रक पण लवकरच येऊ शकतं.
हे उत्तम झालं. वेळ वाचेल आणि मुंबईशी थेट कनेक्टिव्हिटी म्हणजे पर्यटन, व्यवसाय या सगळ्याला चालना मिळेल नाही का?
अगदी बरोबर. विकासाच्या दृष्टीने हे महत्त्वाचं पाऊल ठरू शकतं. आणि याचबरोबर महापालिकेची प्रभाग रचना पण परत होणार आहे म्हणे, चौथ्यांदा आता.
अच्छा, म्हणजे निवडणुकांच्या हालचाली सुरू आहेत. पण जिथे अशा विकासाच्या बातम्या आहेत तिथे काही चिंताजनक गोष्टी पण आहेत.
बरोबर. कायदा सुव्यवस्थेबद्दलच्या बातम्या आहेत काही.
हो, शिरोळमध्ये एका वीस वर्षांच्या तरुणाचा खून झालाय, जुन्या भांडणातून म्हणतात.
हो, कोयत्याने वार करून.
हम्म.
खूप गंभीर घटना आहे ही.
सात आरोपींना अटक केली पोलिसांनी, पण तरी.
हो ना, अशा घटनांनी असुरक्षित वाटतं. आणि त्यात भर म्हणून पंचगंगा घाटावर तो अघोरी प्रकार उघडकीस आलाय.
काय सांगताय, करणी भानामती?
हो, म्हणजे आजही हे चालतं. हे ऐकूनच कसं तरी होतं.
खरंय. आणि दुसरीकडे अंमली पदार्थांचा मुद्दा पण आहेच. जिल्ह्यात दोन ठिकाणी कारवाई झाली आहे.
किती?
जवळपास एक्केचाळीस किलो गांजा पकडलाय पोलिसांनी. आठ जणांवर गुन्हा दाखल झालाय.
बापरे! म्हणजे विकास आणि दुसरीकडे हे सामाजिक प्रश्न, असं चित्र दिसतंय.
अगदी. आणि हेच शेतीच्या बाबतीत पण आहे. म्हणजे बघा, कृषी विभागाने सल्ला दिलाय शेतकऱ्यांना की मोसमी पाऊस जरा उशिरा आहे, म्हणजे पंधरा जून नंतरच जोर धरेल, तर पेरणीची घाई करू नका.
काय सल्ला आहे? बरोबर आहे. हवामानाचा अंदाज घेऊनच पावलं उचलायला हवीत, नाहीतर नुकसान होतं.
आणि नुकसानीची बातमी आहेच. पन्हाळा तालुक्यात माणपाडळे इथे एका शेतकऱ्याचा बैल तलावात बुडून गेला.
अरे रे, खूप मोठं नुकसान आहे शेतकऱ्यासाठी, भावनिक पण आणि आर्थिक पण.
हो ना. आणि त्यात परत कागलच्या आठवडी बाजारात काय झालंय, अवकाळी पावसामुळे भाजीपाल्याचं नुकसान झालंय.
अच्छा, मग दर वाढले असतील?
हो तर, आवक घटलीये आणि टोमॅटो सोडला तर बाकी भाज्या सत्तर ते नव्वद रुपये किलो आहेत. सलग दुसऱ्या आठवड्यात असं झालंय.
म्हणजे थेट परिणाम सामान्य माणसाच्या बजेटवर.
अगदी.
पण या सगळ्यामध्ये एक चांगली गोष्ट पण आहे. मुरगुडमध्ये शिवभक्तांनी झाडं लावायचा संकल्प केला आहे.
अरे वा, किती?
साडेतीनशे झाडं लावणार आहेत. सुरुवात पण केली आहे त्यांनी. पोलीस स्टेशन परिसरातून मोहीम सुरू केली. शिवगड आध्यात्मिक संस्था तलाव परिसरात मिळून पंचवीस झाडं लावली पण आहेत.
हे छान आहे. असे सामाजिक उपक्रम खूप गरजेचे आहेत. सकारात्मक ऊर्जा मिळते.
बरोबर. तर आज आपण पाहिलं कोल्हापुरात काय काय घडतंय. एका बाजूला प्रशासकीय निर्णय, वंदे भारतसारख्या विकासाच्या आशा.
तर दुसरीकडे गुन्हेगारी, हवामानाचा शेतीवर आणि बाजारावर होणारा परिणाम आणि समाजातले असे सकारात्मक प्रयत्नसुद्धा.
म्हणजे चित्र खूपच मिश्र आहे खरं तर. आधुनिक सुविधा हव्या आहेत, विकास हवा आहे, पण त्याचवेळी जुनी आव्हानं आणि काही सामाजिक समस्या पण आहेतच.
अगदी. आणि त्यामुळे विचार करायला लावणारा मुद्दा हाच आहे की या दोन्ही बाजू, म्हणजे विकासाची गरज आणि ही आव्हानं, यांचा ताळमेळ साधत kolhapur पुढे कसं जाणार? हे जे वास्तव आहे ते आपल्याला काय सांगते याचा विचार करायला हवा.